श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर या ठिकाणी तुमच्या घरात चोरी झाली असं आम्हाला समजतंय नेमका हा काय प्रकार होता रविवारी रात्री एक दीड ते अडीच च्या दरम्यान आमचे चुलते तुकाराम गणपतात यांचे घर फोडून ग्रील तोडून आणि दरवाजा तोडून आतमध्ये चोरट्यांनी चार ते पाच चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि त्यांना एक मारहाण करून त्यांच्या गाळ्यातील आमच्या चुलतींच्या गाळ्यातले जे काय सोन्याचं होतं दागिने वगैरे ते ओढून घेतलं तर त्यांना तिथं जखम झाली आणि डोक्याला थोडा मार लागला पाठीमागं आणि चुलत्यांना पण थोडं ना मानेवरती लाकूड थोडी मारहाण झालेली तर यामध्ये तुमचं काय काय साहित्य चोरीला गेले असं काही रक्कम असेल किंवा काही सोने वगैरे असेल काय असं काही सांगता येईल सोनं एक रोख रक्कम साधारणपणे एक सव्वा लाखाच्या दरम्यान एक अंगठी होते तीन चार अंगठे होत्या एक मनी हो एक मनीची माल होती एकूण एक एक किती तोळे होते अशी होता तुमचं एक अंदाजे एकूण किती तोळ्या असत्यावरती आईच्या अंगावरती एक छोटं मंगळसूत्र आणि एक मोठं मंगळसूत्र होतं कानातले वेल वगैरे टोटल सांग साधारणपणे आठ दहा दहा तोळ्याच्या आसपास सर्व टोटल दहा बारा तोळ्यापर्यंत दहा बारा तोळ्यापर्यंत सोनं आणि कॅश त्यावेळेस तुम्ही कुठे होता मी मुंबईला होतो मुंबईला मग इथं घरामध्ये कोण कोण असते फोन केला रात्री तीन वाजता मग आता आई वडील दोघेच असतात आम्ही सर्व मुंबईला असतो पुढे काही प्रकार घडला पुढे आता त्यांना माझे भाऊ आहेत ते इथं असतात गावी मग ते त्यांना घेऊन निमगावला गेले निमगावला त्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं की ते नाही उपचार होणार त्यांना तुम्ही नारंगावला घेऊन जा मग तिथेच नारंगावला घेऊन आले आणि मी डायरेक्ट तिकडनं मुंबईवरून डायरेक्ट नारंगावला आलो मग तुम्हाला पोलीस स्टेशनकडून काही मदत मिळाली का हॉस्पिटलमध्ये पण दोन वेळा येऊन चौकशी केली जबाब घेतला तिथे हॉस्पिटलमध्ये पोलीस स्टेशनची एस शलार साहेब साडेचार वाजता सकाळी पाटेल घटनास्थळी दाखल झाले त्यांनी पण सगळी पाणी केली त्याच्यानंतर त्यांनी पुण्याशी संपर्क साधून त्या ठिकाणावरून स्वयंस्पथक आणि फिंगरप्रिंटवाले सगळे त्यांच्या पद्धतीने एक तपास चालू आहे नारेगाव पोलीस स्टेशनचा सर आज शिरोली या ठिकाणी एक घटना घडली तर काय सांगाल काल रात्री शिरोली या ठिकाणी दोन तीन ठिकाणी या ठिकाणी घरपोडीचा प्रयत्न झालेला आहे तर सध्या अमावशीचे रात्र रा आहे आणि अशा दिवसांमध्ये तसेच बाहेरनं या ठिकाणी भरपूर ऊसतोडीसारे टोळ्या वगैरे आल्या आलेल्या आहेत तर या कालावधीमध्ये निश्चित चोऱ्या आणि घरफोडीचं थोडंसं प्रमाण वाढत असतं ह्या दिवसांमध्ये तर रात्री देखील अशाच प्रकारे दोन तीन ठिकाणी चोऱ्या घरपुड्या करण्याचा प्रयत्न झालेला आहे तर मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण थोडं या आठ दहा दिवसांमध्ये आपण सर्वांनी जागृत राहायचं आहे आणि जे ग्राम सुरक्षा दलाचे जवान आहेत पोलीस पाटील आहेत त्यांनी या ठिकाणी आपला चार पाच जणांचा ग्रुप करून आपापल्या गावांमध्ये वाड्या वस्त्यांमध्ये पेट्रोलिंग करावी जेणेकरून आणि का काही संशयास्पद लोक आपल्याला आढळली किंवा काही संशयास्पद आपल्याला गाड्या थांबलेल्या आहेत आणि ते आपल्या भागातले लोक नाहीत अशी जर काही परिस्थिती आढळली तर तात्काळ आपल्या ग्रुपवर गावाचा जो ग्रुप असतो त्यांना कळवावं तसेच पोलीस स्टेशनला डायल एकशे बाराला कॉल करून तशा प्रकारे माहिती द्यावी जेणेकरून तुम्हाला तात्काळ या ठिकाणी मदत पोहोचवता येईल आणि तसेच बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की लोकांनी बरेच घरं वगैरे बांधलेले आहेत चांगले परंतु सी हो सी टी व्ही बसवलेलं नाही आणि सी सी टी व्ही नसल्यामुळे काय होतं की बाबा एखादी घटना घडल्यानंतर पोलिसांना त्याचा माग लावताना जर सी सी टी व्ही फुटेज त्या ठिकाणी उपलब्ध असतील तर आपल्याला खूप चांगली मदत होते परंतु बऱ्याच ठिकाणी सी सी टी व्ही लावण्यासाठी लोक कंटाळा करतात आणि त्याच्यामुळं कुठेतरी बाबा हे तपासामध्ये पुन्हा आम्हाला अडथळे येतात तर माझ्या नागरिकांना ते देखील आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त ठिकाणी या ठिकाणी सी सी टी व्ही आणि काल देखील काही लोकांना संशयित लोक फिरताना दिसली होती परंतु त्यांनी ती गोष्ट कोणाला कळवली नाही त्यांच्यापुरती मर्यादित ठेवली कदाचित त्यांनी ती गोष्ट कळवली असती तर बाकीचे लोक जागृत झाले असते आणि ही घटना चोरीच्या ज्या घटना होत्या त्या टाळता आल्या असत्या परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी स्वतःपुरत्या त्या गोष्टी मर्यादित ठेवल्या तर असं न करता कुणालाही जनतेला काही संशयास्पद रात्री लोक वगैरे फिरताना दिसली तर त्यांनी तात्काळ सगळे पोलीस पाटील किंवा ग्राम सुरक्षा दलाच्या ग्रुपला किंवा इतर नागरिकांना कळवा जेणेकरून ज्या अशा चोरीच्या घटना ज्या होणार आहेत त्यांना आपल्याला प्रतिबंध करता येईल